हाय हॅलो नमस्कार, मी रश्मी शेळके Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
Mama. Mummy.
आणि आज आहे रविवार, आरामाचाच दिवस.
Mama. Mama.
हा हॅलो हॅलो बोल.
Hello.
तर मी चालली आहे करंजडीला, पनवेलला चाललेली आहे, कारण माझी कलिग आहे, तिला बाळ झालंय तर तिला बघण्यासाठी चालली आहे.
Mummy, संध्याकाळी जायचे.
हा हा आणि त्याच्यानंतर माझ्या काकांच्या मी घरी जाणार आहे, त्याच्यामुळे थोडं आता बाळासाठी वगैरे थोडे कपडे वगैरे घेऊया. त्याच्यानंतर मग वेळ आहे, कारण माझी अजून एक कलिग आहे, ती येणार आहे, तर ती ठाण्यावरून म्हणजे ठाणा ट्रेन पकडून येणार आहे, तर अर्धा तास लागेल. जर जास्त वेळ झाला तर आम्ही चालत जाऊ स्टेशनला, नाहीतर मग मला वाटतं कपड्यांच्या दुकानात जास्तच जास्त वेळ होईल कदाचित तिथे. आणि दीपक ड्युटीला गेला आहे, तर संध्याकाळी आज छान असं जर मला कोळंबी मिळाली स्टेशनला येताना तर मग मी घेऊन येईन, तर त्याचंच करायचा असा विचार आहे. नाही तर मी मार्केटला जाईन कदाचित तिथे. संध्याकाळी आम्ही येऊ तर आम्ही पुढे पुढे चालत चालत जाऊन मग तिकडनंच आम्ही जाण्याचा असा विचार केला आहे की आज कोळंबी वगैरे आणूया, कारण दोन दिवसापूर्वी आमचं नॉनव्हेज वगैरे झालं होतं. जर अगदीच काही नाही ना तर मग अंड्याचं वगैरे करेन, पण बघू आता. चला आता पहिलं आपल्याला निघायचं आहे, चलो.
आम्ही गेलो होतो दुकानामध्ये, बाळासाठी कपडे घ्यायचे होते आणि आयंशला म्हणाली, आयंश तुला काय पाहिजे का? तर तो म्हणतो मम्मा हे पाहिजे. लहान मुलांचं असे कॉड सेट येत आहेत ना, तर ते मी बघितले, खूप सुंदर वाटलं मला. पण आता सध्या नको, पुढच्या महिन्यामध्ये त्याचा वाढदिवस आहे तेव्हा मग ठरवूनच घेईन की त्याला काय हवं आहे किंवा नको. त्याच्या ऑलरेडी लिस्ट लागलेली आहे की मला मम्मा मी एंटर करेन आणि मला मस्त पैकी पैकी असा गाड्यांचा सेट पाहिजे, म्हणजे सरप्राईज असं मुलं मोबाईलमध्ये बघत वगैरे असतात ना, त्याच्यामुळे त्याला ते सुचतं आहे. माझ्या कलिगचा फोन आला होता, ती ऑन the way होती, तोपर्यंत मी स्टेशनला पोचली आणि आम्ही निघालो होतो कलिगच्या बाळाला बघण्यासाठी. आणि तिथून मी माझ्या काकांकडे जाणार होती. त्यानंतर आम्ही तिकडे काही शूट केलं नव्हतं, कारण फॅमिली टाईम असला की मी पूर्ण वेळ तिथेच देते. त्याच्यानंतर संध्याकाळी तिकडनं मी पाच वाजता निघाली, येईपर्यंत मला सहा वाजले होते आणि स्टेशनला जाणार होती, म्हणजे सॉरी मार्केटला जाणार होती तिकडनं, पण म्हटली नको जाऊया, कंटाळा आला होता. आयुष पण झोपला नव्हता, कारण तिकडे गेली होती काकांकडे, तर मुलं सगळी अशी दंगा वगैरे करत होती, त्याच्यामुळे माझीसुद्धा झोप नव्हती झाली आणि आयुषची देखील नव्हती. म्हणून मग पटकन त्याला घरी आणलं, थोडंसं खाऊ दिलं होतं खाण्यासाठी. तोपर्यंत तिथे मी तिथे चिकू बंटी आणि चिकूचं त्याचं हे लागलेलं असतं, कार्टून लागलेलं असतात. आणि बघा तो खाण्यासाठी काय काहीतरी शोधतोय. तर मी त्याला म्हटली थांब अय्यांश, मी हे झालं ना की तुला आपण दोघांनी मस्तपैकी बसून बिस्किट वगैरे खाऊया. तर पटकन मी इथे कुकरला अंडी लावून घेते, तो त्यासोबत मी दोन बटाटेसुद्धा केले. मी फक्त अंडी लावून घेतली, अजूनपर्यंत ठरवलं नाही की मी काय करणार आहे, कालवण करणार आहे, बिर्याणी करणार आहे की काय करणार आहे. तोपर्यंत एका साईडला मी इथे माझी चहा करून घेतली होती. आणि जर मी बिर्याणी केली, बिर्याणी म्हणजे तिखट वगैरे नव्हती, दोन अंड्यांची बिर्याणी करणार होती, म्हणजेच पुलाव भात बनवणार होती, जो की आयंशलासुद्धा बरा झाला असता, म्हणजे आयंशने पण खाल्ला असता आणि दोन अंड्यांचं कालवण केलं असतं. कारण दीपक गेला होता, शनिवारी गेला होता आणि तो शनिवारची ड्युटी अटेंड करून रविवारची ड्युटी अटेंड करून तो येणार होता. त्याच्यामुळे मग त्याला थोडंसं स्पायसी वगैरे पाहिजेच होतं. त्याला मी बोलली होती की कोळंबी वगैरे जर स्टेशनला असेल ना तर घेऊन जाईन, पण तो बोलला की बघ तुला जमलंच तर घे, कारण आयांश असेल ना तर मार्केटमध्ये ना मला सामान घेणं कठीण होऊन जातं, इकडे तिकडे हात सोडतो, पळतो घेण्यासाठी गोष्टी, किंवा असं खेळण्यांची दुकानं दिसली ना की मग तो बोलतो, सतवत राहतो. म्हणजे मला जे घ्यायचं असेल ना तर ते राहूनच जातं. म्हणून म्हटलं की नको, जाताना तू फक्त अंडी घेऊन जा आणि अंड्यांचंच कालवण किंवा काहीतरी तुला जे जमेल ना ते तू कर म्हणून. तर आता इथे चहा मी करून घेते तो. आणि मी दुकानातून ना पार्लेजीचा बिस्किटचा पुडा आणला होता. खूप खायची इच्छा झाली होती बा पार्लेजीचा पुडा, तर त्याला मी दोन तीन दिलं होतं वाटीमध्ये खाण्यासाठी. आणि ते बघा साखर वापरत नाही ना तर बरोबर आपसूक बरोबर ते गुळाच्या पुडं, म्हणजे ही जी आहे ना पूड गूळ, तर तिथे तो संपला आहे माझा. आणि ती चहा खूप चांगली लागते, खूप बरं वाटतं मला. म्हणजे चहा साखरेपेक्षा ना गुळाचा चहा प्यायला एक चमचा, एक पण नाही, मी अर्धापेक्षा थोडा टाकते, म्हणजे जास्त गोड देखील होत नाही, प्रमाणात जेवढं पाहिजे असतं तेवढं होऊन जातं. खूप भारी वाटतं. मला ॲक्च्युली माहिती नव्हतं असं पावडर वगैरे भेटते. जेव्हा माझी कलिग ताई म्हणजे शेजारी होती ताई, तिनेच मला सांगितलं होतं की पावडर वगैरे हे करत जा, म्हणजे साखर जेवढी पॉलिश किंवा त्याच्यावरती रिफाईंड असते ना, म्हणजे प्रोसेसिंग केलेली असते ना, तेवढी त्या गुळावरती नसतं. कारण आजकाल आपल्याला काही ऑर्गॅनिक मिळत नाही माहिती आहे, तरी पण एक बोलतो ना शाश्वती की बाबा साखरेपेक्षा थोडंफार गूळ का होईना मी अर्धा चमचा घेते ना, त्यानिमित्ताने तरी माझं शा साखरेचं प्रमाण कमी जाईल म्हणून. खूप छान झाली होती. आणि आता बघा मी अख्खा मी दोन बिस्किटं खाल्ली ना तर मला आयुष मग तुम्हाला अजून पाहिजे म्हणून. काय माहिती इतर ती क्रीमची बिस्किटापेक्षा ना कधी कधी ना ती पार्लेजीच्या बिस्किटवरती ना म्हणजे खूपच अतिरेक त्याच्यावरती प्रेम जातं. काय माहिती चहासोबत खाताना एवढं छान लागतं की बापरे बाप. लहान मुलं कशी क्रीमच्या बिस्किटासाठीही असतात ना, आमचा अंश अजिबात नाही, त्याला अशी पार्लेजीची बिस्किटं किंवा ना एक अजून फिफ्टी फिफ्टीचं साखरेचं बिस्किट आहे, त्याच्यासाठी त्याचं प्रेम जरा जास्तच आहे. त्यानंतर त्याने मित्रालाही बोलवून घेतलं होतं बिस्किट खाण्यासाठी, दोघं खात आहेत तोपर्यंत इथे मी सोफा वगैरे साफ करून घेते. सकाळी गेली होती ना त्याच्यामुळे घरातलं काही आवरायला मिळालं नव्हतं, फक्त सकाळी नाश्ता केला होता, आयंशला चॉकोज दिले होते आणि मी उपमा करून गेली होती, तेवढंच बाकी होतं. बाकी सगळं घरातलं तसंच राहिलं होतं, कपडे वगैरे तसंच राहिले होते आणि वाटण पण माझं करायचं राहिलं होतं ते सुद्धा, आणि भाजीपालासुद्धा मी काहीच घेतला नाही. म्हटली जेव्हा उद्या मी जाईन ऑफिसला जाईन तेव्हाच मी तिकडनं घेऊन येईन. तशी दीपकच्या शिफ्ट बदलल्या आहेत, त्याच्यामुळे माझ्याकडे वेळ आहे रात्रीचा की बाबा थोडं लेट होऊन मी मार्केटला जाऊन आणू शकते. त्यामुळं आता दोघांना म्हटली जरा थांबा, पटापट मी ते आवरून घेते, हॉलचं सगळं आहे ते मी क्लीन करून घेते, त्याच्यानंतर तुम्हाला खेळायचं असेल तर खेळा. तोपर्यंत माझी तिथे कुकर वगैरे झाली होती आणि सोबत मी मिनी ब्लॉगसुद्धा शूट करते. वेगळा मिनी ब्लॉग शूट करायला वेळ मिळत नाही. म्हटली जो काही माझा फुल ब्लॉग असेल त्याच्यामध्येच मी मध्ये मध्ये माझे मिनी ब्लॉगचे शॉर्ट्स घेईन, म्हणजे बरं पडेल मिनी ब्लॉग टाकायला. मिनी ब्लॉगने कसं थोडंसं गेन होण्याचा प्रयत्न होतो, म्हणजे सबस्क्रायबर किंवा वाढण्याचा त्याच्यामध्ये एक प्रयत्न असतो, म्हणून शॉर्ट्स व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर मला माहिती नाही माझ्या थर्ड फोर्थ फ्लोअरला नवीन एक एक आली आहे ताई, तर तिने गावाकडून मला मस्त चणे दिले होते, मुगाची सॉरी मटकीचे दिले होते. आणि हे काय ह्याला पावटे बोलतात की पावट्याची डाळ बोलतात मला अजूनही कळलं नाही. मी तिच्याकडे जाईन तुम्हाला कळेल की ह्याला काय बोलतात, वाल बोलतात, वाल सोलून त्याला मोड आणायचे की काय करायचे कळलंच नाही. पण चणे मला आवडले, चणे एकदम छोटे छोटे होते आणि त्याचीच भाजी मी म्हणजे म्हटली उद्या करेन, कारण माझ्याकडे काही भाजीला नव्हतं. तर मी ते मी फक्त भिजून ठेवले होते की उद्याच्या भाजीसाठी ते होऊन जाईल. तर ते ती गाठोडं बांधून घेते तोपर्यंत इथे म्हणजे अंडी होती ती थंड झाली होती आणि म्हटली चला कालवण करूया, भात वगैरे करूया नको. तर चारही अंड्यांचं मी पूर्णपणे कालवण करून घेतलं होतं. आणि आयुषला म्हटली पराठे आणि ऑमलेट त्याला देईनच. तर इथे मस्त तेल घेतलं होतं, तेलामध्ये एक कांदा अख्खा टाकला होता, वाटण माझ्याकडे अजिबात नव्हतं. म्हटली एक अख्खा कांदा टाकूया आणि एक अर्धापेक्षा जास्त टमाटर टाकला, म्हणजे जसं कालवण आपण जे करतो ना ते एकत्र होऊन जाईल, मिळून येईल जर कांदा टोमॅटो आपण जास्त टाकला तर. घरातले जे काही मसाले असतात, तिखट, हळद, मीठ, गरम मसाला आणि आमचा घाटी मसाला तोसुद्धा टाकला. आणि घरात ना आपण चिकन मसाला जो एव्हरेस्टचा चिकन मसाला वापरतो तोसुद्धा मी त्याच्यामध्ये ॲड करून टाकलेला आहे. एकत्र एकजीव करून त्याला पाण्यात ना छान असं मी शिजू दिलेलं आहे. वरती ढाकण ठेवून मी ना वरती पाणी ठेवते, म्हणजे खालती थोडंसं जळत नाही. स्टील म्हणाल ना तर थोडंसं लाह्या कढईमध्ये लागत नाही, पण तरी पण माझी गॅस आहे ना खूप अशी अशी दबकी आहे, त्याच्यामुळे क्वचित असं कधीतरी लागण्याचा चान्स असतो. पण म्हणून मी वरती पाणी वगैरे टाकले, म्हणजे आतमध्ये छानपैकी वाफेल ते. तोपर्यंत इथे म्हणजे अंडी वगैरे होती, आपण ती फोडून घेऊया. बटाटे दोन टाकले होते, त्यातले दोन बटाटे मी दुसऱ्या दिवशी ठेवणार होती आयुषच्या स्कूलसाठी एक पराठा करण्यासाठी, पण काय माहिती दोन्ही पण सोलून मी कोणत्या धुंदरीमध्ये होती मला तेच कळलं नाही. आणि दिवस असा जातो की आराम नाही भेटला किंवा थोडंसं चिडचिड होऊन जातं. आणि तसंही मी काकांकडे गेली होती ना, तर ते एक एक पॅकेट होतं, ते माझ्या डोळ्याला लागलं आणि डोळा माझा प्रचंड दुखत होता आणि त्यातून थोडंसं पाणी वगैरे वाहत वाहत होतं आणि त्याची चिडचिड माझ्या चिडचिड निर्माण झाली होती की अरे बापरे तो दुखतोय किंवा दुखापत काय झाली असेल किंवा काय, असं डोक्यात चालू होत्या बऱ्याच साऱ्या गोष्टी. इवन मी दीपकलाही म्हटली माझा डोळा दुखतोय वगैरे, काय झालं काय नाही. तर मग तो थांब उद्या काही, म्हणजे कधी कधी होतं ना डोळ्यात आपला कचरा गेलो आणि डोळा खूपच राहतो आणि सतत मग पाणी येत राहतं. मग म्हटली बघू आपण उद्या जर बरं नाही वाटलं तर मग डॉक्टरला वगैरे जाऊया. आणि सकाळी बघते तर ते ठीक झालं होतं, काय एवढं हे नव्हतं. तर इथे बघा मस्त तोपर्यंत इथे बघा पाण्याने कसं एकदम वाफेखाली ते कांदा टोमॅटो होतं ना ते टाकलं होतं, म्हणजे वाटणाची काही गरज नसते, वरती पाणी टाकलं तर अजिबात लागत नाही. आणि एक चार अंड्यांचं कालवण होतं, त्याच्यासाठी ते चारीच्या चारी दोन बटाटे होते, त्याचे दोन असे मी दोन भाग केले होते, त्याला मी कुस्करून छान असं एकत्र एकजीव करून घेतले, म्हणजे जी आपल्याला वाटणाची गरज लागते ना त्याची गरज लागणार नाही. आणि हे कालवण ना आरामात चार लोकं किंवा तीन लोकं आरामात खाऊ शकतात, तीन लोकं बऱ्यापैकी आरामात खाऊ शकतात. तर त्याच्यासाठी कालवण मी केलं होतं. आणि ती जी अंडी होती त्याला मी मध्ये अशा छेदा छेदा भाग भाग करून ना त्याला मी केलं होतं. मी चीर पाडणार होती, पण मग नंतर म्हटले नको राहू दे, असं चार अंडी आहेत ना त्याच्यामुळे मग बरं वाटेल. चार अंड्यांचे आठ भाग झाले तर ते मा गिचमिडे गिचमिडे होऊन जाते, म्हणून मी ते चारीच्या चारी अंडी होती ना तशी दिली. आणि त्याला मंद आचेवरती थोडासा वरून गरम मसाला टाकला होता, कारण मला थोडं तिखट कमी वाटत होतं. आणि दीपक मला बोलला होता की मला हॉटेलचं खाऊन दोन दिवस कंटाळा आलेला आहे, जेवढं जमेल तेवढं छान स्पायसी आणि झणझणीत कर म्हणून. तोपर्यंत माझ्या इथे पराठे करायची तयारी चालू होती. आणि पराठे म्हणजे फक्त तेलातल्या ज्या पोळ्या असतात ना, आपण पोळा केल्या तर ते गोल आणि त्रिकोण केले तर ते पराठे, असं हे मी करत असताना माझी नेबर ताई आली होती, तिच्याशी मी बोलत होती की मी पराठे करते, तर ती मला म्हणते की अगं पराठे म्हणजे काय, त्याच्यामध्ये स्टफिंग केली आहेस का? म्हटले अंड्याचं कालवण आहे, मी स्टफिंग वगैरे काय करू आणि ते कसं लागेल? म्हणे मग ह्याला ना घडीच्या पोळ्या म्हणतात किंवा घडीच्या पोळ्या मग बा केलं तर बघा मध्ये मी तेल वगैरे लावलं आणि आपण गोल लाटली तर ती घडीची पोळी असते, पण मध्ये तेल लावले आणि असा त्रिकोण करून घेतला आहे म्हणजे तो पराठा असतो. <laughs> म्हटली कसंही कर, शेवटी ते पोटात जाणार आहे. म्हणते अगं ही शेवटी साधीच चपाती झाली ना. म्हटली चपातीपेक्षा मग जरा हे बरं वाटतं खाण्यासाठी, मग चिकन असेल किंवा काय असेल ना, चपातीपेक्षा थोडंसं वेगळं वाटतं ना खाण्यासाठी, म्हणून मग मी असं करते. तर तिच्यासोबत माझा कधी वेळ निघून गेला, भरभर भरभर मी जे काही पराठे आहेत ते आवरून घेतलं. त्याच्यानंतर मला आयशचा आयशची उद्या शाळा आहे, ब्लू डे आहे त्याच्या शाळेमध्ये, त्याची तयारी सगळी करायची आहे. इवन त्याचा अभ्यास देखील करायचा होता. शनिवारी मी टंगळमंगळ केली होती, म्हणते जाऊ दे रविवारी करेन, पण रविवारी अचानक आम्हाला बाहेर जायचं सुचलं, म्हणजेच कलिग्सच्या मुलीला बघायला जायचं आहे, कारण मग पुढे नोव्हेंबर डिसेंबरला जायला मिळेल की नाही मिळणार थोडं शंकाच आहे, कारण घरामध्ये बरेच सारे कार्यक्रम कार्यक्रम आहेतच, त्याच्यामुळे शक्य नाही होणार. पण म्हटलं तिला वेळ आहे, दीपक पण नव्हता घरी आणि त्याच्यामुळे पुढचे आठवडा पण मी बिझीच असणार आहे, मला वेळ मिळणार नाही, म्हणून मी आजचा दिवस काढून घेतला. तसंही माझ्या काकांना बघायला जायचं होतं, त्यांची तब्येत वगैरे सारखी सारखी ठीक नसते, म्हणून मग मला पप्पा बोलले होते की तिकडनं जाता जाता जाऊन ये म्हणून. दोन्ही गोष्ट एकाच दिवशी झालं, बरं वाटलं, गेली जरा बरं वाटलं, आपल्या कुठल्या तरी आपल्या माणसांच्या ह्याच्यात गेली, गप्पा गोष्टी केलं, थोडं माइंड फ्रेश झालं. पण एक रविवार होता तोही असाच गेला, चुकचुक जीवा लागतेच ना की अरे हां हा पण गेला. शनिवारचं खूप भारी वाटतं कारण उद्या सुट्टी असते ना म्हणून.
सो माझं सगळं आता आवरून झालं होतं आणि एक व्हिडिओ एडिट करत असताना कळलं की मी व्हिडिओ एंड नाही केलेला आहे. आयुषला पटकन मी झोपू दिलं, खाऊ घातलं, मी पण खाल्लं मस्तपैकी. दीपकसुद्धा थोडा लेट येईल. घरातलं सगळं आवरून घेतलं आणि आयांशच्या उद्या स्कूलमध्ये ब्लू डे आहे, त्याच्यामुळे त्याची थोडी तयारी करायची होती, त्याची बुक्स वगैरे बाहेर पडली होती, तीसुद्धा मी चांगल्या आवरून वगैरे घेतली होती. आणि माझी नेबरची ताई आहे ना, ती आली होती तिच्या बाळाला घेऊन, तर तिच्याशी मस्त गप्पा गोष्टी करत होती आणि घरातलं सगळं आवरलं आणि थोडंसं माझं व्हिडिओचं काम चालू होतं, तेव्हा कळलं की मी व्हिडिओ एंड नाही केला, म्हणून म्हटली चला तुमच्याशी बोलूया. सो आजचा दिवस खूप भारी गेला आणि जसं आठवड्याच्या गोष्टी आपण करतो ना तसं आजसुद्धा राहून गेलं माझं. कदाचित मी उद्या किंवा परवा करेन, तेव्हा ब्लॉग शूट करेनच मी डेफिनेटली. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आवडला असेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. चलो बाय.